आपण एका कर्तृत्ववान महिलेला आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे. सन्मान स्त्री कर्तृत्वाचा या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण एक मुलाखत घेणार आहोत.
स्त्री अबला नसून सबला आहे, कारण कोणत्याही क्षेत्रात कार्य करत असताना स्त्रीनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जर कार्य केले तर महिला ही कुठेही कमी पडत नाही आणि नारी हूँ लढ सकती हूँ या.
स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व आणि स्त्री म्हणजे कर्तृत्व. स्त्री म्हणजे असंख्य अडथळ्यांवर मात करणारी आई, बहीण, मुलगी, पत्नी, मैत्रीण अशा विविध रूपामध्ये मानवी जीवन फुलविणारी. अशा सर्व स्त्रीरूपांना मी नमन करतो आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नमस्कार, AUS dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS dastak. सन्मान स्त्री कर्तृत्वाचा या अंतर्गत आज आमच्या AUS दस्तकच्या स्टुडिओमध्ये आम्ही अशा एका कर्तृत्ववान महिलेला आमंत्रित केलं आहे, जिने राजकीय क्षेत्रामध्ये कोणतीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना, कोणतंही राजकीय वरदहस्त नसताना आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर राजकीय क्षेत्रामध्ये धडाडीने कार्य करीत आहे. अशा सावित्रीच्या लेकीला आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये बोलावलेलं आहे आणि तिची मुलाखत घेत आहे कुमारी अवंतीसिंगनजुडे. चला तर आपण प्रत्यक्ष आज जागतिक महिला दिनानिमित्त अवंतीने घेतलेली मुलाखत बघूया. 8मार्च जागतिक महिला दिन, सन्मान स्त्री कर्तृत्वाचा, गौरव सावित्रीच्या लेकीचा.
नमस्कार, मी अवंती umeshsinganjude AUS दस्तकच्या सर्व प्रेक्षकांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज 8मार्च जागतिक महिला दिन यानिमित्त आपण एका कर्तृत्ववान महिलेला आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे. सन्मान स्त्री कर्तृत्वाचा या कार्यक्रमाअंतर्गत आज आपण एक मुलाखत घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपण आमच्या विनंतीला मान देऊन आणि आपल्या बिझी शेड्यूलमधून आमच्या स्टुडिओमध्ये आलात याबद्दल आपले आभार मानते आणि आपले स्वागतही करते.
धन्यवाद अवंतीताई, आपण मला आपल्या AUS dastak स्टुडिओमध्ये बोलावून जो सन्मान दिला त्याबद्दल आपले आणि AUS dastak चे खूप मनापासून आभार मानते. सर्वप्रथम सर्व महिला प्रेक्षकांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मॅडम, आम्हास आपल्या परिचयाची गरज नाही, कारण आपण जे कर्तृत्व करतात, जे कार्य करतात ते सर्वश्रुत आहे. तरी सुद्धा कार्यक्रमाची औपचारिकता म्हणून आमच्या प्रेक्षकांना आपण आपला परिचय द्यावा.
नमस्कार, मी विद्या सुधीर कुमरे, मुक्काम पोहरा, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा येथील रहिवासी असून जिल्हा परिषद सदस्य पोहरा क्षेत्र म्हणून कार्य करीत आहे.
अभिनंदन मॅडम, आपण राजकारणात जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्य करीत आहात, ही अभिमानाची गोष्ट आहे. मग मला याबद्दल आपल्याला प्रश्न विचारावा वाटतो की आपण राजकारणात कसे आलात, यामागील आपली भूमिका काय आहे?
माझ्या राजकीय क्षेत्रात येण्याचा मुख्य उद्देश म्हणजे स्त्रियांनी चूल आणि मूल यापर्यंतच मर्यादित न राहता राजकीय क्षेत्रातही कार्य करावे. तसंच मी पूर्वीपासूनच परमात्मा एक सेविका असल्याने मला समाजकारणाची खूप आवड आहे. पण समाजकार्य करत असताना असं लक्षात आलं की सामाजिक कार्यामध्ये आपल्याला पॉवर मिळतं, पोझिशन मिळते, पण पॉवर मिळत नाही. पण आपले काम लवकरात लवकर व्हावे म्हणून मी राजकारणात सक्रिय झाली आहे.
मॅडम, आपण राजकारणात आलात, मग आपण राजकारणात आलात तर आपला आदर्श म्हणून आपण कोणाला बघता?
राजकीय क्षेत्रामध्ये माझा आदर्श म्हणून इंडियन आयरन लेडी प्रधानमंत्री स्वर्गीय इंदिराजी गांधी आहेत. त्यांनी आपल्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीने कार्य केले त्याला आतापर्यंत कोणीही तोड दिलं नाही. त्याच माझ्या आतापर्यंतच्या आदर्शला आहेत. इंडियन आयडियल पॉलिटिकल लीडर आहेत.
मॅडम, अनेक जण म्हणतात की चांगल्या लोकांनी आणि स्त्रियांनी तर राजकारणात येऊच नये, मग आपण याबद्दल काय बोलाल?
मला अशांना सांगावंसं वाटते की चांगल्या व्यक्तींनी आणि महिलांनी राजकारणात आलंच पाहिजे. चांगलं आणि शिक्षित व्यक्ती राजकारणापासून अलिप्त असल्याने अयोग्य व्यक्ती राज्यकारभार करीत आहेत. म्हणून उच्चशिक्षित आणि चांगल्या व्यक्तींनी राजकारणात यावं असं मला वाटतं. महिलांच्या राजकारणाबाबत बोलायचे झाल्यास स्त्रियांनी राजकारणात यावेच, कारण इतिहासाकडे आपण बघितले तर लक्षात येईल की राजमाता जिजाऊ, महाराणी ताराराणी, झाशीची राणी लक्ष्मीबाई, रजिया सुलतान, अहिल्याबाई होळकर यांसारख्या स्त्रियांनी इतिहास निर्माण केला आहे. मग या देशात अर्धा मतदार महिला वर्गांचा आहे. त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी उच्चशिक्षित महिलांनी राजकारणात यावेच असे माझे मत आहे.
खरं आहे मॅडम, पण आता माझा पुढचा प्रश्न आहे, माझा आरक्षणाबद्दल आपल्यासाठी पुढचा प्रश्न आहे की आपण बघू शकतो सध्या आरक्षणाबद्दल उलटपालट बोललं जात आहे. आपल्या आरक्षणाबद्दल काय भूमिका आहे आणि आरक्षण विरोधी लोकांना आपण काय सांगणार?
आरक्षण संदर्भात जे उलटपालट बोलतात त्यांना आरक्षण हा विषय कळलेलाच नाही. आरक्षणाचा अर्थ समान प्रतिनिधित्व असा आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील स्त्री जिल्हा परिषद सदस्य होऊ शकली ती केवळ आरक्षणामुळेच. सर्वसामान्य स्त्री म्हणून मला हे पद मिळालं, ते कदाचित मला मिळालं नसतं, कारण त्यावरील सर्वसामान्य स्त्रियासुद्धा, माझ्यासारख्या सर्वसामान्य स्त्रियासुद्धाच आरक्षणामुळे त्यांनासुद्धा प्रतिनिधित्व करायला मिळालं नसतं. म्हणून महिला दिनाच्या अनुषंगाने मी महिला आरक्षणाचं इथं समर्थन करीत आहे.
लोकांना आरक्षण म्हणजे हे कळलं पाहिजे, कारण आरक्षण हे रोजीरोटीचा प्रश्न नसून समान प्रतिनिधित्वतेचा प्रश्न आहे, ते आपण म्हटलंच आहे. मॅडम, असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण केवळ 10 वर्षांसाठी दिलं होतं, पण ते आरक्षण आजही सुरू आहे. यावर आपण काय बोलणार?
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण हे केवळ 10 वर्षांकरिता दिले होते, पण ते केवळ राजकीय आरक्षण होते. शिक्षण आणि नोकरी यात कोणतीही कालमर्यादा नव्हती. OBC, SC, ST या प्रवर्गांना त्यांच्या संख्येनुसार प्रतिनिधित्व मिळावं म्हणून SC, ST, OBC या प्रवर्गातील लोकांना त्यांच्या संख्येनुसार प्रतिनिधित्व मिळत नाही तोपर्यंत आरक्षण सुरूच ठेवायची तरतूद संविधानात केलेली आहे.
काही लोक म्हणतात की आरक्षण जातीच्या आधारावर न देता आर्थिक आधारावर द्यावं, यावर आपले काय विचार आहेत?
बघा, आरक्षण हा गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही, तर समान प्रतिनिधित्वाचा प्रश्न आहे. रोजीरोटी सोडवण्याचा प्रश्न नाही. गरिबी निर्मूलनासाठी सरकार अनेक योजना राबवित आहे. त्या योजना सरकारने राबवणं आवश्यकच आहे. गरीब विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून यासाठी सरकारने शिक्षणाचे खाजगीकरण न करता शिक्षणाचे राष्ट्रीयकरण करावे. सर्वांना मोफत आणि एक समान शिक्षण द्यावे. तसेच कागदावरच आपण गरीब आणि श्रीमंत सिद्ध करू शकत नाही, कारण अनेक आमदार खासदार कागदावरच गरीब असतात. मग अशांच्याच मुलांना आरक्षणाचा फायदा होईल म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण हे आर्थिक आधारावर न देता जाती प्रवर्गाला दिले आहे. समाजाने ज्या जातीचे शोषण केले, त्यांना वाडीत टाकले, त्या जातींना स्वातंत्र्याच्या 75 वर्षातही पूर्णपणे प्रतिनिधित्व मिळालं नाही. म्हणून आरक्षण हे आर्थिक आधारावर न देता जाती आधारावरच दिलं पाहिजे. म्हणून सरकारने जातीनिहाय जनगणना करावी व सर्व प्रवर्गांना, जातींना त्यांच्या त्यांच्या संख्येनुसार आरक्षण द्यावं.
पण मॅडम, मला सांगा, SC STची सरकार जनगणना करीत आहे, पण OBCची जनगणना करीत नाही आहे. OBCच्या या महत्त्वपूर्ण प्रश्नाकडे सरकार दुर्लक्ष करीत आहे.
सध्या देशात OBC आणि मराठा असं आरक्षणाची लढाई सुरू आहे. यावर सरकारने OBC Maratha सहित सर्वांची जातीनिहाय जनगणना करावी आणि जातीनिहाय जनगणनेनुसार त्यांना आरक्षण द्यावं, असं माझं मत आहे.
मग मॅडम, मला सांगा की या आपल्या केंद्रामधील मोदी सरकार आणि राज्यातील शिंदे, पवार आणि फडणवीस सरकार हे OBC हिताचे आहे का?
नाही, केंद्र सरकार आणि राज्य सरकार OBC हितचिंतक नाही. कारण 2019च्या निवडणुकीला सामोरे जाताना तत्कालीन गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर OBC जनगणना करणार, पण सत्तेत आल्यानंतरही केंद्रीय मंत्री नित्यानंद राय यांनी सांगितलं की आम्ही फक्त SC आणि ST यांची जनगणना करणार, OBCची करणार नाहीत. पण यावरून लक्षात येते की बिहार सरकारने OBCची जनगणना केली, पण महाराष्ट्र सरकारने मात्र OBCची जनगणना केलेली नाही. यावरून लक्षात येते की केंद्र सरकार आणि राज्य सरकार OBCचे विरोधक आहेत, यावरून हे सिद्ध होते.
मॅडम, आपल्याला माहिती आहे की आपल्या देशात दर 10 वर्षांनी जनगणना केली जाते. यानुसार 2021ला जनगणना झाली पाहिजे, पण कोरोनाच्या संकटामुळे ती जनगणना झाली नाही. पण आता तर कोरोनाचं संकट सुद्धा नाही आहे, तरी सुद्धा केंद्र सरकार जनगणना का करत नाही आहे?
केंद्र सरकार हे बहुजन विरोधी आहे. त्यांना OBC, SC, ST या बहुजनांचा आरक्षण संपवायचे आहे. त्यामुळेच केंद्र सरकार जनगणना करीत नाही. सरकार हे षडयंत्र करीत आहे.
मॅडम, आपण राजकारणात आहात. नुकतंच केंद्र सरकारने 128वी घटना दुरुस्ती करून महिलांना 33% आरक्षण दिले, पण यात केवळ SC STच्या महिलांना आरक्षण दिले, पण OBC महिलांना आरक्षण दिलं नाही. यावर आपले काय मत आहे?
मी सांगितलं आहे, मोदी सरकार OBC विरोधक आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये SC, OBC, SC, STच्या महिलांना, SC, STच्या महिलांप्रमाणे OBC महिलांनाही आरक्षण आहे. त्याचप्रमाणे केंद्र सरकारने लोकसभा आणि राज्यसभा यामध्ये SC, STना आरक्षण दिले, पण OBC महिलांना दिले नाही. तसे आहे राजकारणात असलेल्या प्रत्येक OBC महिलांनी आणि मतदारांनी सुद्धा यांची जाणीव ठेवून येणाऱ्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सरकारला धडा शिकवावा.
नुकतंच मी 2 दिवसापूर्वी आपली वृत्तपत्रात बातमी वाचली की आपण उपोषणाला बसले होतात. यावर आपले काय विचार आहेत? म्हणजे आपण यावर का आपण उपोषणावर बसलेत याचं आपण कारण आमच्या प्रेक्षकांना सांगावे.
मेंढा इंदिरानगर हा रस्ता अतिशय खराब असल्याने त्या रस्त्यावरून शाळकरी मुले, व्यापारी, आजारी रुग्ण नेहमी पोहरा आणि लाखनीला ये जा करीत असतात. त्यांची त्यांची ही अडचण बघून मी जिल्हा परिषदेला वारंवार पत्रव्यवहार करून त्यांनी माझ्या रस्त्याची कोणतीही दखल घेतलेली नाही व मला गावकऱ्यांसोबत नाईलाजास्तव उपोषणावर बसावं लागलं. ही बाब आदरणीय लोकनेते नानाभाऊ पटोले यांना कळताच त्यांनी कार्यकारी अभियंता आदरणीय अब्दुल जावेद सर यांच्याशी संपर्क साधून मला 15 लक्ष रुपये या रोडाला निधी मंजूर करून दिला.
आता आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यावर आले आहोत. मॅडम, मग मला तुम्ही सांगा, तुमच्या मतदारसंघातील स्त्रियांसाठी तुम्ही काय केलं आणि तुम्ही काय प्रयत्न करीत आहात?
महिलांसाठी विविध प्रकारच्या उपाययोजना म्हणजेच त्यांच्या उपजीविकेचे साधन म्हणून त्यांना शिलाई मशीन, तसेच निराधार आणि अपंग ज्या महिला असतात त्यांचे पेन्शन सुरू करण्याच्या संबंधाने त्यांनी खूप प्रयत्न केलं. त्याचप्रमाणे PHCमध्ये कोणत्याही प्रकारच्या औषधीच्या कमतरता भासू नये त्या अनुषंगाने आणि रुग्णांना योग्य तो उपचार मिळावं, त्याचप्रमाणे अंगणवाडीमध्ये सुद्धा गरोदर महिलांना योग्य तो सकस आहार मिळावं, अशा अनुषंगाने मी योग्य तो प्रयत्न करीत आहे.
आज 8मार्च जागतिक महिला दिन. या दिनानिमित्त आपण आमचे AUS दस्तकवरच्या महिला प्रेक्षकांना, त्याचबरोबर आपले जिल्हा परिषद क्षेत्रातील महिलांना काय संदेश द्याल?
आजची स्त्री ही कोणत्याही क्षेत्रात कुठेही मागे पडता कामा नये, म्हणून मला सांगायचे आहे की आजची ही स्त्री अबला नसून सबला आहे. कारण कोणत्याही क्षेत्रात कार्य करत असताना स्त्रीनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जर कार्य केले तर महिला ही कुठेही कमी पडत नाही आणि मागे राहू शकत नाही. म्हणून नारी हू लढ सकती हू याप्रमाणे जर राहिलं तर स्वतःची जिद्द निर्माण करून आपण महिला सक्षमीकरण खरंच योग्यरीत्या करू शकतो.
तर ह्या होत्या पोहरा जिल्हा परिषद क्षेत्राच्या सदस्या सौ विद्या सुधीरजी कुमरे. तर मॅडम, आपण आपला वेळात वेळ देऊन आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधलात, याबद्दल मी आपली आभारी आहे आणि अंतःकरणातून मी आपले आभार मानते. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद अवंतीताई, आपण मला आपल्या AUS Dastak स्टुडिओमध्ये बोलावून मला जो मान दिलं त्याबद्दल मी आपलं आणि AUS दस्तकच्या मनापासून आभार मानते. आपण मला माझ्या क्षेत्रातील महिलांशी जो संवाद करायला मिळालं आणि आपल्याशी जो संवाद साधायला मिळालं, जो माझ्याशी हितगुज केलं त्याबद्दल मी आपलं आणि AUS दस्तकच्या मनापासून आभार मानते. नमस्कार.
धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.